नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. माझ्या या व्हिडिओवरती आपण जे जे कुणी आलेले आहात त्या सर्वांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि जास्तीचा वेळ न लावता मी आजच्या या विषयाला सुरुवात करतो. <clears throat> तत्पूर्वी आपण या व्हिडिओवरती किंवा या चॅनलवरती येऊनसुद्धा अजूनही माझं हे चॅनल जर आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया विनंती आहे की माझं हे चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून वेगवेगळ्या मल्टीस्टेट्स, वेगवेगळ्या पतसंस्था त्यांचे जे काही प्रकार आत्ता बीडमध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळत आहेत, या बंद पडताना दिसत आहेत, संचालक फरार होताना दिसत आहेत, कर्मचारी त्यांचे मोबाईल बंद करत आहेत, ज्या ठिकाणी राहत आहेत त्या ठिकाणून ते फरार होत आहेत, घरं बंद करत आहेत, त्या ठिकाणून ते दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट होत आहेत. अशा पद्धतीचं एकूण वातावरण आहे आणि याच्या ज्या काही अपडेट्स असतील त्या देण्याचा माझा प्रयत्न आहे. तेव्हा कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचायच्या असतील आणि त्या वेळेत यायच्या असतील तर कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही संपूर्ण माहिती इतरही सर्व ठेवीदारांपर्यंत पोहोचेल, यासाठी सहकार्य करा एवढी एक विनंती करतो आणि माझ्या विषयाला सुरुवात करतो. खरं म्हणजे बीडमधली एक मोठी पतसंस्था ज्ञानराधा पतसंस्था गेल्या अनेक महिन्यांपासून बंद आहे. त्याचे प्रॉब्लेम्स आपल्यासमोर आलेले आहेत, <clears throat> परंतु अशा इतरही काही पतसंस्था आहेत, मल्टीस्टेट्स आहेत. त्यातलं प्रमुख नाव अजून एक ते म्हणजे rajasthani multistate. Rajasthani multistate याही पतसंस्थेचा जो मार्ग आहे, प्रवास आहे, <clears throat> तो सुद्धा ज्ञानराधा पतसंस्थेच्याच मार्गाने होताना आपल्याला दिसत आहे. कारण या पतसंस्थेच्या <clears throat> अनेक शाखा बंद झालेल्या होत्या. जिल्ह्यातील थोड्या काहीतरी शाखा मिळालेल्या माहितीनुसार काल परवापर्यंत सुरू होत्या, परंतु खात्रीलायक सूत्रांकडून अशी माहिती मिळालेली आहे की ज्या शाखा सुरू होत्या त्या सुद्धा आता बंद झालेल्या आहेत. त्या ठिकाणचे कर्मचारी फरार आहेत, त्यांचे मोबाईल बंद आहेत, कुठलीही माहिती आता ठेवीदारांना मिळत नाही, खातेदारांना मिळत नाही. एक शेवटची संधी होती की अजून काही शाखा सुरू आहेत तर उरलेल्या शाखा सुद्धा सुरू होतील, आपले पैसे परत मिळतील, अशा पद्धतीची एक आशा ठेवून हे सर्व ठेवीदार होते. परंतु आता जवळपास एखाद दुसरी जर सोडली तर जवळपास सगळ्या शाखा राजस्थानी मल्टीस्टेटच्या सुद्धा बंद झालेल्या आहेत आणि त्यांचे सर्व संचालक हे सुद्धा not reachable आहेत, सर्व कर्मचारी हे सुद्धा not reachable आहेत, त्यांचे मोबाईल स्विच ऑफ आहेत, ठेवीदार परेशान आहेत. ज्या पद्धतीनं आत्तापर्यंत काही पतसंस्था ज्या बंद आहेत त्यामध्ये आता राजस्थानी ही त्याच पद्धतीने चाललेली आहे. राजस्थानी मल्टीस्टेट हे सुद्धा याच पद्धतीनं चाललेले आहे. त्याचे कर्मचारी पण आता बेपत्ता आहेत.
आणि <clears throat> जे कर्मचारी ज्या ठिकाणी राहत होते, खरं म्हणजे आजूबाजूच्या लोकांना निदान विश्वास होता की हे कर्मचारी इथं आहेत तर आपल्याला थोडीफार काहीतरी अपडेट देतील, काहीतरी माहिती देतील, परंतु त्यातले बरेचसे कर्मचारी हे आता ज्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणाहून ते लंपास आहेत, फरार आहेत किंवा ते त्या ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी राहायला गेलेले आहेत. त्यांचे बऱ्याच जणांचे घरं ही बंद आहेत, अशा सुद्धा प्रकारची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे आणि अर्थात त्यांचे मोबाईल बंद आहेत. म्हणजे ठेवीदारांना आता माहिती उपलब्ध करून घेण्याचे जे काही पर्याय उपलब्ध होते ते सगळेच्या सगळे पर्याय आता बंद झालेले आहेत. खरं म्हणजे राजस्थानी मल्टीस्टेटच्या शाखासुद्धा फार मोठ्या प्रमाणात आहेत, त्या फक्त बीडमध्येच नव्हे इतरत्रही त्या आहेत आणि त्या सर्व शाखा आता बंद आहेत. खरं ज्ञानराधा पतसंस्थेचे जे ठेवीची संख्या होती किंवा पैशा रक्कम जी होती ती फार मोठी होती, दोन हजार कोटींच्या आसपास ती रक्कम आहेत किंवा ठेवी आहेत. त्या खालोखाल राजस्थानी मल्टीस्टेटच्या सुद्धा ठेवी तीनशे कोटीच्या आसपास आहेत अशी सुद्धा माहिती खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि तीनशे कोटी हा आकडा काही लहान नव्हे, कारण हा संपूर्ण पैसा हा गोरगरिबांचा आहे, लहान लहान ठेवीदारांचा आहे. मोठ्या ठेवीदारामध्ये कमी आहेत, दहा हजार, वीस हजार, तीस हजार किंवा फार फार तर एक लाखाच्या आसपास अनेकांचे पैसे याच्यामध्ये गुंतलेले आहेत आणि गोरगरिबांसाठी तो आकडा हा फार मोठा असतो. त्यांच्या दृष्टीने एक लाख, दीड लाख हे आकडे फार मोठे असतात, त्यांनी ते कष्टाने मेहनतीने मिळवलेले असतात. यामध्ये फार मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहे, शेतकऱ्यांचे पैसे गुंतलेले आहेत. जे शेतकरी जे जेव्हा एखाद्या राष्ट्रीयकृत बँकेमध्ये जातात त्या ठिकाणची जी वागणुकीची पद्धत आहे ती फार चुकीची आहे, अतिशय निकृष्ट दर्जाची आहे. त्या सगळ्याला परिस्थितीला वैतागून या लोकांनी या अशा मल्टीस्टेटमध्ये पैसे ठेवलेले आहेत. त्याचबरोबर असेही काही लोक असतात जे निरक्षर आहेत, जी कमी शिकलेली आहेत, <clears throat> ज्यांना लिहिता वाचता नीटनेटकं येत नाही, इंग्लिश येत नाही, मग फॉर्म भरता येत नाहीत किंवा पैसे टाकण्याची प्रोसेस त्यांना थोडीफार अवगत नसते. अशी लोकं थोडीशी भांबावलेली असतात आणि ती जेव्हा राष्ट्रीयकृत बँकेच्या दारात जातात तेव्हा त्यांना फार नीच पद्धतीची वागणूक मिळते आणि त्याच वागणुकीला वैतागून ही लोकं अशा मल्टीस्टेटमध्ये येतात आणि व्यवहार करतात, पैसे टाकतात. खरं म्हणजे ही जी लोकं आहेत राष्ट्रीयकृत बँकेतली त्यांनी सुद्धा चांगला पद्धतीचा व्यवहार त्यांच्या ग्राहकांशी करायला हवा आणि हा सुद्धा मुद्दा ऐरणीवर यायला हवा. तो व्यवहार जर व्यवस्थित असता, त्यांची पद्धत जर नीटनेटकी असती आणि त्यांनी जर नीटनेटक्या पद्धतीनं या लोकांना ट्रीट केलं असतं तर कदाचित एवढ्या मोठ्या संख्येने लोक मल्टीस्टेटकडे गेली नसती, राष्ट्रीयकृत बँकेकडे आली असती. दुर्दैवाने हे घडलेलं नाही.
काही पतसंस्था, काही बँका तर अशा आहेत की त्यांचे काही ग्राहक सेवा केंद्र आहेत आणि तुम्ही जेव्हा बँकेत जाता आणि तुमचा व्यवहार जर छोटा असेल, पाच हजार, दोन हजार, दीड हजार, तर ती लोक सरळ सरळ सांगतात की नाही, तुम्ही त्या ग्राहक सेवा केंद्रात जा किंवा इतरत्र जा. अशा पद्धतीनं जेव्हा एखाद्या ग्राहकाला डावललं जातं, त्याचा अपमान होतो, तेव्हा तो अशा पद्धतीच्या एखाद्या मल्टीस्टेटकडे येतो आणि याच संधीचा फायदा घेऊन अशा मल्टीस्टेट उभा राहिल्या, त्यांनी लोकांना चांगल्या पद्धतीनं ट्रीट केलं आणि लोकांची फसवणूक केली. आता दुर्दैवाने आता ही फसवणूकच म्हणावं लागेल, कारण तुम्ही पैसे गोळा केले, तुमच्याकडे पैसे जमा झाले आणि जेव्हा लोकांना गरज आहे तेव्हा तुम्ही त्यांचे पैसे दिलेले नाहीत, मग याला फसवणूक नाही म्हणायचं तर काय म्हणायचं? खरं म्हणजे मी अशा पद्धतीच्या कुठल्याही मल्टीस्टेटच्या सपोर्टमध्येही नाही किंवा त्यांच्या विरोधातही नाही. माझा उद्देश फक्त तुमच्यापर्यंत काही ना काहीतरी अपडेट्स देण्याचा आहे. हीच अपडेट आहे की ज्या शाखा बंद चालू होत्या त्यासुद्धा आता बंद झालेल्या आहेत राजस्थानी मल्टीस्टेटच्या, आणि त्याचबरोबर त्यांच्या सगळ्यांचे मोबाईल हे स्विच ऑफ आहेत, not reachable आहेत. त्यांचं संचालकही फरार आहे, संचालकाचेही मोबाईल स्विच ऑफ आहेत, त्यांचेही फोन आता लागत नाहीत आणि सर्व त्याचे ग्राहक आता पुन्हा एकदा काळजीमध्ये आहेत, टेन्शनमध्ये आहेत. मिळालेली माहिती ही सुद्धा आहे की त्यांच्याही या राजस्थानी मल्टीस्टेटच्या लोकांवरती सुद्धा गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा न्यायालयीन प्रक्रिया आता सुरू होणार आहे. जशी आपण ज्ञानराधा पतसंस्थेच्या बाबतीत पाहत आहोत त्याच पद्धतीची गोष्ट आता या राजस्थानी मल्टीस्टेटच्या माध्यमातून सुद्धा सुरू आहे. त्यांचंही प्रकरण आता न्यायालयीन प्रक्रियेमध्ये गुंतलेलं आहे आणि एकूणच हे सगळं जे वातावरण आहे हे खूप चिंतादायक आहे आणि अनेक प्रश्न निर्माण करणारं आहे. जनतेनं खरं म्हणजे थोडंसं जागरूक होणं गरजेचं होतं पूर्वीच, अजूनही जागरूक होणं गरजेचं आहे. मी पुन्हा पुन्हा क्लिअर करत आहे, आम्ही कुणाच्या कुठल्याही पतसंस्थेच्या विरोधातही नाही, कुठल्या पतसंस्थेच्या सपोर्टमध्येही असण्याचं कारण नाही. फक्त ज्या लोकांना जागरूक करणं हे मात्र चालू आहे, असणार आहे आणि लोकांना जागरूक करणं ही काही चुकीची गोष्ट नाही, योग्य गोष्ट आहे, जी खरी आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगत असतो की भारत देशाचं एक ब्रीदवाक्य आहे, ते ब्रीदवाक्य असं आहे की सत्यमेव जयते. आणि जेव्हा आपण सत्याची बाजू घेऊन चालतो तेव्हा मग जे खरं आहे त्याला खरं बोललं पाहिजे, जे चुकीचं आहे त्याचं समर्थन कुठल्याही परिस्थितीत झालं नाही पाहिजे. ग्राहकांना मदत करणं किंवा ग्राहकांना काहीतरी जागरूक करणं ही एक खरी गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे. मीही त्याच पद्धतीने आहे. समाजातील इतरही लोकांनी खरं म्हणजे ह्या ग्राहकांना अगोदरच जागरूक करण्याची आवश्यकता होती, अजूनही वेळ गेलेली नाही. ग्राहकांनी जागरूक व्हावं, समोरची पतसंस्था कुठली आहे, कशी आहे, त्याचं संचालक मंडळ कोण आहे, ते कशा पद्धतीचे व्यवहार चालू आहेत, त्यांची पुढची गुंतवणूक कुठे आहे, कशी आहे, कशा पद्धतीने आहे, आपले पैसे जेव्हा लागतील तेव्हा ते उपलब्ध होतील का, हे सुद्धा बघण्याची जबाबदारी ग्राहक म्हणून तुमची आहे, हे सुद्धा नाकारून चालणार नाही. तुर्तास राजस्थानी मल्टीस्टेटच्या काही अपडेट्स मी आत्ता या ठिकाणी दिल्या आणि पुढील काळात सुद्धा मी त्या देण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला अशाच काही अपडेट्स जर हवे असतील तर तुम्हाला हे चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. तर माझी नम्र विनंती आहे की कृपया आपण माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक्स करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.